गुंठाचं त्यांना अटक करा मला direct.
सगळ्याच्या मागणं बसलेली का? Hi, welcome to my channel. आज आहे शनिवार आणि आमच्या आज डोंगरवाडी गावची यात्रा आहे, म्हणून आम्ही इथं पुरणपोळी करत आहे. इथं मी पुरण वाटत आहे, बारीक करत आहे आणि आई पोळ्या करत आहे चुलीवरती. तेवढं आहे का म्हणजे दिसतं म्हणजे म्हणलं मग काय दिसणार तुम्हाला तसं.
आणि कुणी नेलं काय माझं पुढे? हो काय? हाय, हाय.
खड्डं पडलं रोडला, रोड आजारी पडले. होय, ते भेटलं का तुमचं परवाचं? तुमचा सासरा काल मला भेटला होता झाडाखाली हरभऱ्याच्या. मला जावायला घेऊन या, मला त्यांच्याकडे वॉरंटी आहे, मला 1 एकर 40 गुंठाचं त्यांना अटक करा मला डायरेक्ट.
नको, एवढं नको.
हा, पण म्या मला त्यांना जागा शिल्लक नाही म्हणलं. चाल पिले इकडे.
अरे कोण आले बघ, पोलीस काका आले.
पोलीस काका.
चाल इकडे. आवाज बंद, तोंड चालू. रडायचं नाही. एकटीने कधी रडायचं नसतं, मम्मीला सोबत घ्यायचं, तुमचा लोड कमी होतो.
जरा आगाऊ आहे पोरगी.
मारते मम्मीला पण.
होय, मारते का?
आईला मारते, बाबांना पण मारते.
नाही मारणार.
खरं सांगायचं.
नाही मारणार मग.
नाही तर डायरेक्ट लग्न करून टाकीन बाबाचं. मुलगी शिकलेले 15 किलोमीटर, जिलेबी शिकून जिलेबी करून खाते. चप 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 चप.
नाही, नाही, नाही. नाही म्हणत, नाही म्हणत.
बांधून टाकीन झाडाला हरभऱ्याच्या.
नाही नाही, तुला नाही, तुला नाही काय.
तुमचं माहेर?
सावंतपूर, पलूस.
पलूस?
हा.
पलूसकडच्या बायाला चोरून खातात.
400 सुट्ट्या.
हा.
पलूसकडच्या बायाला चोरून खातात.
नाही नाही, आम्ही नाही.
नाही नाही नाही, काल आलतो कोरे पेपर नाव, रेडिओला फोटो, टीव्हीला नाव, तालुका दारात, जिल्हा घरात, मुक्काम पोटे संडासात, हागणदारी मुक्त, नो टेन्शन. जेवायला केलं बामकुळ, मिठाचे लाडू, बरबडीच्या पोळ्या, आंबड्याची खीर, शेंबडाची कढी, उंदराची भाजी.
ई.
लाजाचं नाही, मागाचं नाही, पोट भरून जेवायचं. खाण्यापिण्याचं लाड आहे, भाकरी माझ्या कटवलं आहे, चपाती फ्री आहेत रेशनच्या.
Thank you.
एका नोटीचं चार नोटा दिल्या परत.
तुम्ही कुठल्या गावचा आहे?
हा?
तुम्ही कुठल्या गावचा आहे?
आमचं लातूर.
लातूर. लातूर कोणी इकडे येत आहे?
लातूरहून इकडे येतो दरवर्षी.
का इथंच राहताय?
नाही. राहायला इथं आहे, पाल ठोकून त्याला थोडं महिन्यासाठी.
होय. हा हा.
यात्रा.
अच्छा.
यात्रा सीझन झाला का जाणार जाणार बाबा.
होय, मग काय मासाचं हे करता का?
हा, काय असंच आपली बहुरूपीची कला आहे, आम्ही केली, मुलं करत नाही. शुअर म्हणून रे आमचं.
नाही, चांगलं आहे तुम्ही.
नुसतं बहुरूपीच करता का दुसरं काय काम करता?
गावाकडे पुन्हा कुकर मिक्सर रिपेअर.
घरी जाऊन?
फिरायचं.
होय, हा हा.
त्याच्यात कसं आहे, त्याच्या शिक्षणाचं लेकरांचं होतंय.
हा, हा.
त्याच्यात काय भागणार ते?
होय.
हे आपलं परंपरा.
इकडे असं जाऊ नको. तिला धर ना, लक्ष ठेव ना. नमस्कार कर, पाया पड. बेबीला आता खाली ठेवतात, बेबीला खाली ठेवतात.
हे बाळाला पालखीच्या आडवे घातलेले आहे, तर त्याच्यावरून पालखी नेतात.
हो, बेबी कसं करते?
हा दगडी गाडा आहे. यातून आंबील आणि घुगरी आणि पोळ्याचा नैवेद्य माझ्या मारुती मंदिरात घेऊन जातात, त्याचा मान आहे. आणि ही प्रथा खूप वर्षापासून अशी चालू आहे आणि त्याची अशी मिरवणूक काढत काढत मंदिरापर्यंत घेऊन जातात तो गाडा. आरू, कुठे निघालाय? यात्रेला निघालाय आम्ही. हो.
हात काढ, बोट काढ. आरू सांग काय करते. तिचा कुठे करतो विवाला माय माय कर.
मम्मी सांगितलं तिच्या.
अरे तुझं पाणी दे ना विभाला.
आरू काय करते?
बोलू नका. हाय, आता आम्ही यात्रेला जाऊन आलोय. चला तर तुम्हाला कशी वाटली आमची यात्रा? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.